नमस्कार, मी Rahul Kulkarni. आत्ता 2, 2:15 झालेत आणि आत्तापर्यंतचं जर मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या आंदोलनाचं आकलन केलं तर असं लक्षात येतं की सरकारचा अंदाज चुकलाय, ॲटलिस्ट गव्हर्नमेंट म्हणजे होम मिनिस्ट्रीचा. कारण माहीत नाही मला ह्या अधिकृत आकडेवारी काय की नाही, पण जालन्यातनं 15-20 हजार लोक येतील असा जो अंदाज होता तो तर पूर्ण चुकला आहे. मोठ्या संख्येनं म्हणजे शेकडोच्या संख्येनं आणि हजारोच्या संख्येनं आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी झाले. प्रचंड उत्स्फूर्तपणा लोकांच्या आहे. लोक एकच मागणी की काही जरी झालं तरी कुणबी ह्या प्रवर्गामध्ये आमचा समावेश करा आणि मनोज जरांगे पाटील जे जे म्हणतायत ते सगळं करा अशा भावनेत त्यात आले. कायदा, नियम, सरकारनं करावायची गोष्ट याच्याशी काहीही त्यांना आत्ता ह्या क्षणाला तरी फारसं काही सोयर सुतक राहिले. जे म्हणतील पाटील ते करा अशा भावनेनं लोक आलेत. आणि हेच क्रेडिट आहे मनोज जरांगे पाटील यांचं की त्यांची वैयक्तिक इमानदारी, त्यांना पॉलिटिकली कुणीही मॅनेज करू शकत नाही असा जो लोकात असलेला विश्वास. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 58 लाख ज्या नोंदी सापडल्या त्यातनं लोकांनी बघितलंय की त्या 58 लाख नोंदीतनं ज्यांची ज्यांची कुणबी प्रमाणपत्र निघाली असे सगळे लोक वेगवेगळ्या म्हणजे कोणाला MBBSला प्रवेश मिळाला, कोणाला शासकीय सेवेचा लाभ झाला वगैरे. त्यामुळे मुद्दा क्रमांक 1, आज सरकारने स्वतः जर असा काही अंदाज केला असेल की मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या आंदोलनामध्ये फारसं लोक उत्स्फूर्ततेनं सहभागी होणार नाहीत कारण सण आहे, असं झालेलं नाहीये. इनफॅक्ट आत्ता 12-13 किलोमीटरच्याच ह्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम झालंय. एका रांगेत जी वाहनं निघाली आहेत त्यामुळं दुसऱ्या बाजूने येणाऱ्या प्रवाशांची अडचण झाली असं दिसतंय. इमॅजिन करा की हेच सगळे मुंबईमध्ये आले आणि आंदोलनाचा आग्रह करून बसले, कारण हायकोर्टाने सांगितल्याप्रमाणे बहुधा असं दिसतं की 5-1 हजार लोकांना सरकार आंदोलनाची परवानगी देईल आणि ते आंदोलन जर त्यांनी पुढे न्यायचा प्रयत्न केला तर कदाचित नवी मुंबईच्या वेशीवरती त्यांना अडवलं जाईल. आता 2-3 गोष्टी खूप चाणाक्षपणे घडल्यात. एक म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की मला ह्या गोष्टीवरती बोलायचं नाहीये, तर एकतर गृहमंत्री म्हणून ते सगळ्या गोष्टीचं आकलन करत असतील हा एक भाग. दुसरं, आता त्यांच्याकडे सांगण्यासारखं फार काही नाहीये. जसं कायद्याच्या चौकटीवरती सरकार जे मनोज जरांगे पाटील म्हणतात ती गोष्ट देऊच शकत नाही आणि समजा ती गोष्ट दबावात दिली, जसं एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईमध्ये एक अध्यादेश त्यांच्या हातामध्ये दिला, काय झालं, त्याची अंमलबजावणी करणं शक्यच नाहीये कोणत्याच पातळीवरती. हा एक होऊ शकतं ज्यांना कुणबी नोंदी मिळेल, कारण मी खूप मनोज जरांगे पाटील यांना हे अनेक वेळेला विचारलं की 8 मागण्या आहेत त्यापैकी कोणत्या 2 मागण्यावरती तुम्हाला वाटतं की तोडगा निघू शकतो, तर असं दिसतं आहे की गॅझेटमध्ये नोंदी आहेत म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्यांना कुणबी म्हणून मान्यता द्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या द्या, याच्यावरती कदाचित मंत्रीय उपसमितीचा कल होऊ शकतो.
ज्या पद्धतीनं हे सगळे लोक आंदोलन करते मुंबईच्या दिशेनं निघाले, या क्षणापर्यंत तरी मनोज जरांगे पाटील यांचं ह्या सगळ्या आंदोलकावरती पूर्ण नियंत्रण आहे. इमॅजिन करा की एखादी गोष्ट नाही, अर्थात मी चांगल्या अर्थानेच ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतोय कारण ते पत्रकारांचं काम आहे, की मुंबईची जी पायाभूत सुविधा व्यवस्था असेल, ज्या मुंबईमध्ये MMR रिजनमध्ये 2.5-3 कोटी लोक राहतात, तिथे ह्या सुविधेवरती थोडीशी जरी अडचण आली तर मुंबईमध्ये खूप मोठे प्रश्न निर्माण होतील. आणि सलग हे आंदोलक 15 दिवस आम्ही राहू, 20 दिवस राहू अशा भावनेनं निघाले. या आंदोलकातल्या अनेकांशी मी बोलल्यानंतर असं माझ्या लक्षात आलं की त्यांनी 10-15 दिवसाची तरी किमान तयारी केलेली आहे. कुणाचा किराणा आहे, कुणी आपल्याच गाडीमध्ये माळे बनवलेत, खाली गादी टाकलेली आहे, सिलेंडर बरोबर आहेत, पाण्याचे जार बरोबर आहेत. या आंतरवली सराटीपासून 450 किलोमीटरच्या परिघातनं मी ज्यांना ज्यांना भेटलो, बुलढाण्यातले लोक आलेत, यवतमाळमधनं लोक आलेले आहेत की ज्या बुलढाणा आणि यवतमाळमध्ये मराठा समाजाचा कुणबीमध्ये आधीच समावेश आहे, तिथनंही काही प्रमाणामध्ये लोक आलेत. नांदेडमधनं मला सगळ्यात जास्त लोक दिसले, ज्यांना मी विचारतो नांदेड, परळी, बीड आणि धाराशिव ह्या टापूतनं जास्त लोक आहेत. सोलापूरचे लोक जसं काल मला सांगत होते की आम्ही 25,000 वाहनं वगैरे घेऊन येऊ, मला वाटतं की ते सोलापूरकडनं मुंबईच्या दिशेनं जातील जर इतक्या मोठ्या संख्येनं जाणार असतील तर. कारण पंढरपूर वगैरे ह्या भागामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाची धग ह्याच्या आधी पण राहिलेली आहे. अहिल्यानगरमध्ये असं दिसतं आता प्रत्येक 5 टप्प्यावरती आम्ही आमच्या सोयीनंच टप्पे पाडले होते की दर 2 किलोमीटरला <coughs> एक टप्पा, त्याच्यात किती लोक येतात, तर प्रत्येक 2 किलोमीटरच्या टप्प्यावरती 100, 200, 300 वाहनं ही ह्या आंदोलनामध्ये सहभागी होत गेली. सुरुवातीला मला असं दिसलं होतं की आंतरवली सराटीमधनं फार वाहनांचा ताफा निघाला असं नाही, ते बहुधा हे जे व्हॉलेंटियर आहेत आणि या गोष्टीचं कौतुक पण आहे आणि हा मोठ्या रणनीतीचा भाग पण आहे. कौतुक हे आहे की हे अतिशय उत्तम असं नियोजन झालेलं आहे. म्हणजे त्या एका गावामध्ये पुऱ्या बनणं, त्या ट्रॅक्टरमध्ये असणं, त्याची पॉकेट्स तयार होणं, ती ज्या ज्या ठिकाणी लॉन्स आहेत तिथे, कारण 3-4 लॉन्स आहेत की ज्या लॉन्सवरती ही व्यवस्था होती जे लोक आले ते, तर म्हणजे ही पेपरवर अत्यंत प्रॉपर केली गेलेली गोष्ट आहे. सरकारकडं I hope की त्याचे इनपुट्स असतील की ट्रॅफिक मॅनेजमेंटच्या दृष्टीनं की जिथून जिथून लोक ऍड ऑन होत जातील. आणि म्हणून जेव्हा हे लोक यायला लागले तेव्हा आंतरवली सराटीत फार वाहनं नव्हती. आंतरवली सराटीपासून 2 किलोमीटर अंतरावरती, 3 किलोमीटर अंतरावरती मग ती वाहनं अधिक संख्येने यायला लागली. आणि ज्या पैठणकडं हा मार्ग जातो त्या पैठणकडं जो चिंचोळा मार्ग आहे त्या मार्गावरती तर अक्षरशः ट्रॅफिक जाम झालं. मागे आहे ट्रॅफिक जाम झालेलं आहे, मागे मनोज जरांगे पाटील यांची गाडी आणि पुढं 12-13 किलोमीटरवरती वाहनांची संख्या.
इथे हा शब्द माझा महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. मनोज जरांगे पाटील यांचं ह्या गर्दीवरती पूर्ण नियंत्रण आहे, पण आता रस्त्यावरती जी वाहनं चाललेली आहेत त्याचं नियंत्रण कुणाकडे आहे? त्याचं नियंत्रण ना सरकारकडे आहे ना मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आहे. कारण त्या गाड्या ऑलरेडी खूप पुढे निघून गेलेल्या आहेत, कोण 12-13 किलोमीटरवरती आहे. मला या गर्दीचं नियोजन आणि नियंत्रण जर मनोज जरांगे पाटील 2:30-3 वाजेपर्यंत रात्री शिवनेरीवरती पोहोचले, शिवनेरीवरती, आणि तिथे बसून त्यांनी काही नियोजन केलं तरच शक्य आहे, अन्यथा हा क्यॉस आहे. कारण हे सगळे जे 12-13 किलोमीटर पुढे गेलेले आहेत ते कुणाची, ते त्यांना संदेश कोण देणार की कुठे थांबायचंय, कशा पद्धतीने थांबायचंय? ही गोष्ट या एक्सप्लेनर मधनं फार महत्वाची आहे सरकारसाठी. कारण आता ह्या लोकांचं नियंत्रण, मी ट्रॅफिक मॅनेजमेंट अशा अर्थाने म्हणतोय, कोणाकडेही राहिलेलं नाहीये, हे मला पहिल्या टप्प्यात जाणवतंय. जर सरकारकडनं प्रॉपर कोऑर्डिनेशन गेलं, कारण काल मुख्यमंत्र्यांचे जे OSD होते, बऱ्याच माध्यमांनी त्याच्या चुकीच्या हेडलाईन केल्या, ते काही त्यांना आंदोलन मागं घ्या वगैरे असं सांगायला आले नव्हते. इनफॅक्ट मीच म्हणतोय की भाजपला हे आंदोलन हवंच आहे. तर या OSDनी भेट यासाठी घेतली की तुमचा स्पेशल कॉरिडॉर कुठे आहे, तुमचा कोणता मार्ग असेल. कारण आम्हाला दिलेल्या मुलाखतीमध्ये जरांगे पाटील म्हणाले की मला एक स्पेशल कॉरिडॉर करून द्या, मी त्या मार्गाने जाईल. मला माहिती नाही, म्हणजे सकाळी मी जरांगे पाटलांना विचारलं तोपर्यंत तरी कुठेही असं दिसत नव्हतं की स्पेशल कुठला कॉरिडॉर करून दिलाय. शक्यता ही आहे की तळेगाव दाभाडेपासून कदाचित सरकारनं एक ह्या आंदोलकांना स्पेशल रूट करून दिला असेल आणि त्या रूटने त्यांनी नवी मुंबईपर्यंत पोहोचावं असं अपेक्षित असेल. ॲज ऑफ नाव प्रचंड प्रमाणामध्ये ह्या आंदोलनाला बळ मिळताना दिसत आहे आणि त्या बळामुळेच चिंता वाढवणारी गोष्ट अशी की ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं अवघड. हा झाला एक भाग. दुसरा भाग, मनोज जरांगे पाटील हे एक चाणाक्ष राजकारणी आहे आणि तो चाणाक्षपणा हा आता वेगळ्या पद्धतीचं 30 एक काय वर्ष त्यांचं काय असेल आंदोलनाचं, त्यातनं आलेलं एक शहाजोकपण आहे. त्यांनी दोन व्यक्तीबद्दल आज असं म्हटलं की श्री एकनाथ शिंदे हे फार चांगले नेते आहेत, त्यांना गरिबीची जाण आहे, आणि दुसरं श्री अजित पवार यांच्याकडे गेल्यानंतर लोकांची कामं होतात आणि भारतीय जनता पार्टीतले अनेक लोक काम करतात. म्हणजे काय, त्यांच्या टार्गेटवरती देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती, महाराष्ट्र राज्याचे ते वैधानिक प्रमुख आहेत म्हणून जरी गृहीत धरली तरी एकनाथ शिंदे सरकारनेच तुम्हाला तो अध्यादेश दिला होता, ते चांगले आहेत, त्यांना गरिबीची जाण आहे. ऑब्व्हियसली ते मराठा समाजाचे नेते आहेत, अलीकडे धर्मवीर आणि वेगळी अशी ओळख त्यांना हळूहळू मिळत चाललेली आहे असं दिसतंय. आणि अजित पवार हे सुद्धा त्यांच्याकडे लोक आल्यानंतर काम करतात असं म्हणाले जरांगे पाटील. पण कालच्या माझ्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले होते की भाजपचं हिंदुत्व हे काही खरं हिंदुत्व नाहीये, ते जे डाकू दरोडेखोर आहेत त्या लोकांना एकत्रित घेऊन सत्ता चालवण्याचं हिंदुत्व आहे. मग हे लोक कोण आहेत जे जरांगे पाटील यांच्या म्हणण्याच्या निकषाप्रमाणे भाजपमध्ये सत्तेत वाटेकरी आहेत? असो, तो त्यांच्या आंदोलनाच्या रणनीतीचा भाग आहे. जेवढा काळ ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतील तेवढा काळ त्यांना स्पेस मिळेल. जे फडणवीस यांचे पक्षाबाहेरचे विरोधक आहेत, म्हणजे दिसतंय की महायुतीमध्ये पण सगळं आलबेल नाहीये, बरीच सुंदोपसुंदी सुरू आहे. त्या सुंदोपसुंदीमध्ये केंद्रीय नेतृत्वाला आणि केंद्रीय नेतृत्वातल्या काही लोकांना असं वाटू शकतं की महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती बघता आपल्याला भविष्यात काही निर्णय घ्यायची वेळ आली तर काय करायचं वगैरे. ते सगळे आत्ता जरी हे अस्पष्ट धागे असले तरी ते धागे पुढे मागे जुळताना दिसतील, कारण मी व्यक्त केलेले 100 पैकी 100 अंदाज खरे ठरलेत महाराष्ट्रात आजपर्यंत. त्याचं कारण आहे की ग्राउंडवरून ही रियालिटी लक्षात येते. अन्यथा देवेंद्र फडणवीस यांना सतत टार्गेट करण्याची भूमिका ते का घेत आहेत? फडणवीसांना याची जाणीव आहे आणि म्हणून कदाचित गृहमंत्री म्हणून ते आढावा घेत असतील. त्यांनीही असं म्हटलंय की आज सणावाराचा दिवस आहे आणि त्यामुळं मला जरांगे पाटील यांच्यावरती काही बोलायचं नाही, जरा राजकारण विरहित बोलूया. पण मर्यादित जेवढे काही ऑप्शन सरकारकडे आहेत ते ऑप्शन संपलेले आहेत, त्यामुळं आंदोलन तर होणार आहे. त्याच्यात तोडगा काढणं सरकारकडं कोणत्याही पातळीवरती ह्या क्षणाला तरी मला ॲज ऑफ नाव काही शक्य दिसत नाही. त्यामुळे ह्याला मार्ग कसा काढायचा हा खरा गहन प्रश्न आहे. आणि त्याच्यातून हे जे आत्ता मुंबईच्या दिशेनं निघालेले मराठा बांधव आहेत त्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम झालं तर किंवा मुंबईत पायाभूत सुविधेवरती ताण आला तर, असे अनेक प्रश्न आहेत. ह्या सगळ्या प्रश्नाची उकल करण्याचा आपला प्रयत्न आहे. मला आज ह्या क्षणापर्यंत ज्यांना कोणाला असं वाटत होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश कमी मिळेल, सण आहे त्यामुळे लोक कमी संख्येनं जातील, असं अजिबात होताना दिसत नाही. इनफॅक्ट मोठ्या संख्येने लोक येतील असं वाटतंय. दुसरं, आपण हिंदू आहोत असं सांगण्याचा जो सतत अलीकडच्या 2-3 दिवसात ते प्रयत्न करतायत ती पण जाणीवपूर्वक केली गेलेली कृती आहे. कारण हिंदूच्या सणाच्या काळामध्ये तुम्ही हे आंदोलन करत असून त्यामुळे हिंदूंना आपला सण साजरा करत असताना तुमच्यामुळं वेगवेगळ्या समस्येला सामोरं जावं लागेल असा सरकारकडनं जो वाद केला होता त्याला तो प्रतिवाद आहे. आणि म्हणून गणेश बाप्पाची मूर्ती 4 फुटाची, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 17 फुटाचा आणि मग मी कट्टर हिंदू आहे असं सांगत मनोज जरांगे पाटील निघाले. हे आंदोलन डाव आणि प्रतिडावानं खूप रंगणार आहे आणि म्हणून हे जे आमचं एक्सप्लेनेशन आहे ते तुम्ही बघा. थांबूया.